नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे मातोश्रीवरून. मातोश्रीवर आनंदाचे वातावरण, बड्या नेत्यांसह शेकडो कार्यकर्त्यांचा झाला ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. नेमकी काय आहे बातमी जाणून घेण्याअगोदर आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर eknath shinde गटाला आणि भाजपाला उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठा धक्का दिला असल्याची बातमी समोर येत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आपली चाल चालवत ठाकरेंची शिवसेना फोडली खरी, मात्र ठाकरेंच्या नावाला ब्रँडला थांबवणं हे शिंदेंनाच काय तर फडणवीसांनाही जमलं नाही. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जेव्हा दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तेव्हा तमाम महाराष्ट्रातील मराठी माणूस हे ठाकरे बंधूंच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते आणि त्यांच्या सभेला झालेली गर्दी जणू एक विशाल महासागरच म्हणावा लागेल. यावेळी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा म्हटलं होतं की मुंबईला महाराष्ट्रापासून कधीच वेगळं होऊन देणार नाही आणि जे काही भाजपाचे व मिंदे गटाचे स्वप्न आहे ठाकरे नावाच्या ब्रँडला संपवणे हे त्यांचे मनसुबे कधीच पूर्ण होणार नाही. त्याचाच प्रत्यय आज मातोश्रीवर आला आहे. मित्रांनो, एकेकाळी जेव्हा शिवसेनेमध्ये उभी फूट पडली तेव्हा eknath shinde यांच्या गटामध्ये पक्षप्रवेशाचे वारे जोरात वाहत होते. मात्र गेल्या महिनाभरापासून eknath shinde यांच्या गटामध्ये पक्षप्रवेश थांबले असून आउटगोईंगची प्रक्रिया जलद गतीने होताना दिसत आहे. तर दुसरीकडे uddhav thackeray यांच्या शिवसेनेमध्ये आता गेल्या 2 महिन्यापासून इनकमिंग होताना दिसत आहे. मित्रांनो, कालच नवी मुंबईतील सानपाडा येथील डॉक्टर संतोष खंबाळकर, डॉक्टर विद्या खंबाळकर, बेलापूर येथील विशाल शिरोळे, गणेश भोसले, नेरूळ येथील नवनाथ चव्हाण, राजेश बोर यांनी त्यांच्या समर्थकांसह हजारो कार्यकर्त्यांनी मातोश्रीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. पक्षप्रमुख मान्य श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सर्वांचे पक्षात स्वागत केलं. यावेळी शिवसेनेचे नेते राजन विचारे, नवी मुंबईतील संपर्क प्रमुख MK Mandvi, जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील तसेच नवी मुंबईतील इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. मित्रांनो, नवी मुंबईतील झालेला हा पक्षप्रवेश हा शिंदे गटासहित भाजपाला मोठा धक्का मानला जात आहे. कारण या पक्षप्रवेशावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. यावेळी मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या उपस्थितीत या सर्वांनी शिवबंधन हातामध्ये बांधलं. महापालिका निवडणुकीपूर्वी नवी मुंबईमध्ये हा भाजपासाठी मोठा धक्का असल्याचं म्हटलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवी मुंबईतील वेरूळ आणि बेलापूर येथील भाजप, Congress आणि इतर पक्षातील पदाधिकारी तसेच शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी आज uddhav thackeray यांच्या उपस्थितीत शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी uddhav thackeray यांनी सर्वांचे पक्षामध्ये स्वागत करत त्यांच्या हातावर शिवबंधन बांधलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी नवी मुंबई शिवसेना ठाकरे गटाची ताकद चांगलीच वाढली आहे. यावेळी uddhav thackeray यांनी या सर्वांना आगामी निवडणुकीमध्ये ताकदीने काम करण्याचं आवाहन केलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या व महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर असेच एक ना अनेक धक्के आता eknath shinde गटाला व भाजपाला बसणार आहेत का? ज्या गतीने शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश झाला होता त्याच्याच डबल गतीने हे आउटगोईंग सुरू होईल का? शिंदे गट आता खरंच रिकामा होणार का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या राजकीय विश्लेषणासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.